नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. डॉक्टर गौरीवर अंत्यसंस्कार करण्यात आले ते गर्जे कुटुंबाच्या घराच्या समोर. आता महाराष्ट्रामध्ये जर अशी प्रथा पडली, ज्या कुटुंबाने बळी घेतलेला आहे येन त्या प्रकारे त्या सुनेचा, तर त्या सुनेवर अंत्यसंस्कार केले जातील आता त्या कुटुंबाच्या अंगणामध्ये. असं जर व्हायला लागलं तर काय, हा प्रश्न सध्या महाराष्ट्राला पडलेला. आता बघा, वैष्णवी हगवणे, त्याच्यानंतर डॉक्टर संपदा मुंडे आणि आता Dr.Gauri Palve Garje. या घटना तीन वेगवेगळ्या जरी असल्या तरी या ना त्या प्रकारे पुरुषी अत्याचाराला आणि त्याचबरोबर व्यवस्थेच्या त्या बळी ठरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, राजकीय कार्यकर्त्या सुषमा अंधारे, त्याच्यानंतर राजकारणातून निव-, नुकतेच निवृत्त होऊ पाहणारे प्रकाश महाजन, त्याच्यानंतर पंकजा मुंडे मंत्री, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे चर्चा सुरू आहे की डॉक्टर गौरीचं काय झालेलं आहे आणि त्यासाठी अनंत गर्जेला कशा प्रकारची शिक्षा व्हायला पाहिजे आणि मग याला नेमकं कोण जबाबदार आहे. तर एकमेकांवर कसं आहे प्रहार चालू आहे, आरोप चालू आहेत, प्रत्यारोप चालू आहे, ते होणं देखील स्वाभाविक आहे. अंजली दमानिया यांनी प्रश्न उपस्थित करणं स्वाभाविक आहे. सुषमा अंधारेंनी दमानियांच्या विरोधात डॉक्टर संपदा मुंडे संबंधी तुम्ही काय केलेलं आहे हे विचारणं देखील स्वाभाविक आहे. आणि पंकजा मुंडे यांच्याबद्दल द्वेषाची का, अं, कावीळ झालेली आहे दमानियांना असं प्रकाश महाजन यांनी म्हणणं हे सगळं स्वाभाविक म्हणू. कारण की आता काय, आता प्रश्न अनेक विचारले जातात, तर त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे हा प्रश्न आहे की आपल्याकडं कायदा एवढा कठोर आहे. आता आनंद गर्जेला चारशे अठ्ठ्याण्णव अ ब अंतर्गत शिक्षा होणार आहे की त्याचं जे अनैतिक संबंध आणि त्यांनी जे लपून ठेवले आणि मग ते लग्न झालेलं आहे का, मग द्विभार्या प्रतिबंधक कायदा की तीनशे दोन अंतर्गत खुनाचा गुन्हा, खून केल्याचा गुन्हा, काय होतंय नेमकं आता हे कळेल. सत्तावीस नोव्हेंबर पर्यंत म्हणजे परवापर्यंत पोलीस कोठ-, कोठडी सुनावण्यात आलेली आहे. म्हणजे ते नशीब समजायचं, ते नशीब यासाठी हे बघा, राजकीय जे काही बेट उभे राहिलेले आहेत आपल्या अवतीभोवती आणि त्या बेटांवर प्रत्यक्षपणे स्वीय सहाय्यक म्हणून काम करणारे आनंद गर्जे असतील किंवा इतर अनेक असतील, कंत्राटदार असतील वगैरे वगैरे अनेक प्रकारचे थेट लाभार्थी असतील, त्यांच्या समोर काय आदर्श आहे? आपले जे राजकीय महाल जे आपण पाहतो त्या महालातल्या व्यक्ती कशा प्रकारे आचरण करतात, कोणती आचारसंहिता पाळतात, कोणती नीतिमत्ता पाळतात आणि ते कसे बिनधास्तपणे वावरतात. मग आपण थोडीशी एखादी जर आपल्याकडून चूक झाली तर आपण त्याच्यात एवढं घाबरायचं काय कारण आहे? अशा प्रकारची प्रवृत्ती बळावत आहे. आता वैष्णवी हगवणेंच्या प्रकरणामध्ये काय झालेलं आहे? ती न्यायालयीन शिक्षा वगैरे हे अजून तसं अंतिम काही झालेलं नाही. ते अटक झाली मे मध्ये वगैरे, ते सगळं सगळं नाट्य महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. मग पक्षातून हकालपट्टी केली संबंधित लोकांची, अजित पवारांनी मोठ्या जबाबदारीने ते केलेलं आहे. इथं डॉक्टर संपदा मुंडे ही व्यवस्थेचा बळी म्हणजे आरोग्य खात्यामध्ये, पोलीस खात्यामध्ये समन्वय नसणं आणि मग वरिष्ठांनी त्रास देणं, मग त्याच्यातून तिची तिने आत्महत्या करणं, पुन्हा तिने आत्महत्या का केली याच्यावर लव्ह ट्रायंगल वगैरे महिला आयोगाच्याच अध्यक्षांनी त्याचा वा त्याची वाच्यता करणं आणि नको त्या पद्धतीने करणं, खरं खोटं काही समजून न घेता ते आहे. आणि आता गौरी ही पालवे, आता ही हिची काय चूक झालेली आहे? तिच्या आईवडिलांनी थाटामाटामध्ये लग्न लावून दिले, आपली डॉक्टर मुलगी आहे आणि अनंत गर्जे हा कसा आहे, पंकजा मुंडे यांचा पीए, साधा सुद्धा माणूस नाहीये. आणि मग त्याचं थाटामाटात लग्न झालं. मग आता जो आक्रोश ऐकू येतोय महाराष्ट्राला गौरीच्या वडिलांचा, तो असा आहे की श्रीमंताच्या घरामध्ये पुरी देऊ नका, भपक्यामध्ये जाऊ नका, असं टाहो फोडून ती व्यक्ती सांगतीये ज्यांनी आपली मुलगी गमावलेली आहे, काळजाचा तुकडा गमावलेला आहे. आता या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करतोय. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आता या घटनेपुरतं बघू आपण. आनंद गर्जे भांडण होतंय गौरी बरोबर आणि मग ते तो ड्युटीला जातोय, त्याची पंकजा मुंडे दौऱ्यावर निघतात, मुंबईमध्येच तो त्या परिसरामध्ये असतो, वरळी सी लिंकला असतो, तो राहतो वरळीला त्या बीडीडी चाळीमध्ये, तिसाव्या मजल्यावर राहतो. ते फ्लॅट त्यांनी भाड्याने घेतलेला आहे. आता स्वीय सहाय्यक म्हणल्यानंतर काय वरळीसारख्या भागात राहणार नाही तर मग इकडं कुठं काय कर्जत कसारा घाटामध्ये राहणार? अजिबात नाही, वरळीला राहणार. मग कसं आहे की ते परवडलं पाहिजे, मग त्याचं भाडं आपल्याला परवडतंय.
अनेक अर्थाने परवडतंय, मग आपण ते भरू शकतो, मग ते ते तिथं राहणार. बरं, जसं ते दौऱ्यावर असताना त्यांनी फोन केला म्हणे गौरीला, आणि मग लक्षात आलं की अरे ती फोनच उचलत नाही, काय झालेलं आहे नेमकं. म्हणून अगदी अतिशय जबाबदारीने तत्परतेने तो मागे फिरला अनंत. आणि त्यांनी काय केलं, ज्या वेळेला ती दरवाजा उघडत नाही असं म्हणून तो एकतीसाव्या मजल्यावर गेला आणि तिथून तो खाली उतरला, तिसाव्या मजल्यावर खिडकीतून आतमध्ये गेला. आता इतकं इतका मोठा स्टंट जीवावर उदार होऊन अनंत गर्जेने जो केला, तिथले रहिवा रहिवाशांनी पाहिलं नाही का ते, सीसीटीव्ही मध्ये आलेलं नाही का ते? आता फॉरेन्सिक टीमने ते सगळं सर्वे त्यांचा अभ्यास केलेला आहे. ते म्हटले की वर करणे असं दिसतंय ते फॅन आणि मग ते गळा दाबून वगैरे किंवा दबला गेला, त्याच्यामुळे मृत्यू झाला. बाकीचा तपशील जे काही आम्हाला सांगता येणार नाही, आम्ही पोलिसांकडे अठ्ठेचाळीस तासानंतर ते देऊ. आता खरं खोटं परमेश्वरालाच माहिती आहे. आता परमेश्वर कोण आहे? हे जे माणसाच्या रूपात जे आहे, पोलीस खात्यामध्ये आहेत, आरोग्य खात्यामध्ये आहेत, प्रत्यक्षदर्शींमध्ये आहेत. मग आता हा परमेश्वर खरंच न्याय देणार आहे का, हा प्रश्न आहे. कारण प्रत्येक जण या ना त्या कसं आहे, कुठल्या तरी दबावाला बळी पडत असतो आणि तोच अनुभव आलेला आहे. आणि म्हणून एवढी त्वेषाने चर्चा होत असते, म्हणून संतापाची लाट येत असते की आता हे असंच केलं पाहिजे. न्याय नैसर्गिकरित्या कायद्यानुसार न्याय मिळत नाही आणि मिळाला तर तो वेळेवर मिळत नाही, हे प्रश्न आहे ना. त्यामुळे संताप वाढतोय. आणि मग तो संताप जसा शिगेला पोहोचला की राजकीय पक्षांचे प्रवक्ते त्या मीडियाच्या बूम समोर बोंबलायला लागलेच समजाय, नाही नाही आमचं सरकार आहे, गृह खाता कसं तत्परतेने काम करतंय, कुणाचाही मुलाहिजा बाळगणार नाही वगैरे वगैरे, ते सगळं सांगायला लागतं. मग जबाबदार सामाजिक कार्यकर्त्या ज्या कोणत्याच पक्षामध्ये नाही, निष्पक्षपणे लोकांची भूमिका मांडत असतात, त्यांनी जर काही सुचवलं की गृह खात्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या महिला संरक्षणाच्या अमुक अमुक दामिनी पथक आहे, फलाना पथक आहे, ए आयचा वापर केला जातो, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जातो, नॅशनल क्राईम ब्युरो जे सांगतंय त्याप्रमाणे गुन्हेगारीचं स्त्रियांवर अत्याचाराचं प्रमाण कमी व्हावं यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या कशा गोष्टी केलेल्या आहेत, प्रत्येक कार्यालयामध्ये विशाखा समिती अमुक तमुक आम्ही काय काय करत नाही, हे सगळं कागदावर आहे. ज्या वेळेला हे बळी जातात अशा प्रकारचे, आणि जसं त्या वडिलांनी, गौरीच्या वडिलांनी टाहो फोडला म्हणजे श्रीमंती, आणि बरं ती श्रीमंती आणि म्हणजे त्याला राजकीय त्या जसं सुरुवातीला म्हटलं की त्या बेटावरती वाढलेली असते, छोटे छोटे बेट तयार झाले, मद म्हणजे मद मस्त वाल. आपण कोणत्याही प्रकारचा छिनालपणा केला तर आपल्याला कसं आहे, आपल्याला कोणी काय वाकडं करू शकत. मग गौरी गौरीला ज्या वेळेला त्या बातम्यांमध्ये आलेल्यानुसार मी बोलतो की तिच्या हाती तो कागद लागला की गर्भपात केलेला आहे एका महिलेचा आणि त्याच्यावर नाव आहे आणि त्या पतिराजांचं नाव आहे आनंद गर्जे. मग ती विचारणार नाही आनंद गर्जे अनंतला की काय हे तुझं प्रकरण. बरं तिच्या आधीच ते लक्षात आलं, मग तिने त्या आनंदच्या बहिणीला विचारलं, म्हणजे तिच्या ननंदेला विचारलं शीतलला, आणि शीतल म्हणली बघ तू काय तुझं तुझं तू बघून घे किंवा माझा भाऊ दुसरंही लग्न करू शकतो असं तिला म्हटलं. मग हे ज्या वेळेला आपल्या अंगाशी येऊ शकतं आणि हे जर तू तुझ्या आई वडिलांना सांगितलं तर मीच आत्महत्या करेन आणि माझ्या आत्महत्येला तू जबाबदार आहे असं त्याच्यामध्ये लिहीन. अशी धमकी आनंदने कुणाला दिली होती? गौरीला दिली. म्हणजे आता कसं आहे की ब्लॅकमेलिंग, इमोशनल ब्लॅकमेलिंग करायचं की माझं असं नाही वगैरे, त्याच्यावर बांगरून घालायचं वगैरे वगैरे, ते सगळं निपटून न्यायचं अशा पद्धतीने. आणि मग आनंद गर्जे हा तसा मुळात पाहायला गेला तर असे हुशार माणूस, म्हणजे असा तो काही गुन्हेगारी प्रवृत्तीचा वगैरे असा अजिबात नाही. त्यांनी तर सीएम फेलो म्हणून काम केलेलं आहे. सीएम फेलो म्हणून काम म्हणजे सामाजिक परिवर्तनाच्या योजनेच्या अंतर्गत devendrafadanvis यांच्या एकेकाळ ते जे ज्या वेळेला होते ते आधीच्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान तिथं त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. गावामध्ये अनेक प्रकारे म्हणजे वेगवेगळ्या गावांमध्ये तो गेलेला आहे, चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. आणि मग तो असं चांगलं काम करतोय, त्याचं कौतुक होत आहे पंचक्रोशीमध्ये म्हटल्यानंतर पंकजा मुंडेंनी त्याला हेरला आणि हा आपला चांगलं काम करू शकतो. पंकजा मुंडे यांच्याकडे ग्रामविकास खातं होतं त्यावेळेला, आणि मग त्यांना असा एक गुणवंत जर मुलगा मिळतोय आपला स्वीय सहाय्यक व्हायला तयार आहे तर त्या घेणार त्यांना नोकरीवर. आता त्यांनी काय उद्योग केले तिकडं हे याचा आणि पंकजा मुंडे यांचा तसा थेट काहीही संबंध नाही. परंतु एक पब्लिक फिगर म्हणून, संविधानिक पदावर आहे म्हणून, आणि आपल्या आपले भाऊबंद इकडचे तिकडचे सगळं जे काय होतंय राजकारणामध्ये त्या त्या गटारीमधले शिंतोडे अशा निष्पाप लोकांवर पडले ते देखील गुन्हेगार निर्माण होतात. आणि मग ते गुन्हेगारी त्या अर्थाने जबाबदारी. मग अंजली दमानिया यांनी ते विचारलं पंकजा मुंडेंना तुम्ही जबाबदारीने पुढे यायला पाहिजे, लगेच तात्काळ तुम्ही हे करायला पाहिजे. मग पंकजा मुंडे आल्या, बोलल्या, ते सगळं झालं. बरं, त्याच्यात लागलं कुणाला? त्या प्रकाश महाजन यांना. ते म्हणे ते अंजली दमानिया यांना काय पंकजाबद्दल ती ती द्वेषाची कावीळ झालेली, मग ते बोलणं म्हणजे ते एक फटाका फुटला. इकडं सुषमा अंधारेंनी अंजली दमानिया यांना विचारलं तुम्ही संपदा मुंडेंच्या याच्यात का नाही? मग हे सगळे असे जे होतात, मूळ प्रश्न बाजूला राहतो. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये, अशा घमासान धुमश्चक्रीमध्ये वादाच्या वादविवादाच्या प्रत्यक्ष ज्यांनी मुलगी गमावलेली आहे त्या वडिलांनी फोडलेला टाहो आणि त्या कुटुंब त्या कुटुंबाने काय निर्णय घेतला की ज्यांनी आपल्या मुलीला मारलंय त्यांच्याच अंगणामध्ये तिच्यावर अंत्यसंस्कार करायचे आणि त्यांनी ते केलं. आणि अशाच प्रकारची चीड जर आता ही सगळ्या घरोघरी म्हणजे जिथं अत्याचार होतात, असे बळी होतात, तिथं जर सुरू झाली तर काय होईल याचा नुसता विचार केलेला बरा. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.